SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी किशोर शेलार, ओतूर या ठिकाणी MK Cell Authorise Computer Institute Computer World या नावाने मी चालवत आहे. सायबर सुरक्षा या विषयावरती ओतूर आणि पंचक्रोशीतील महिलांना सायबर सुरक्षेचे महत्त्व आणि त्याबद्दलच्या सुरक्षित उपाययोजनांची माहिती सांगण्यासाठी आम्ही मागील 5 ते 6 दिवस वाडी वस्ती आणि गावांमध्ये जात आहोत.
सर, आपण काय काय माहिती दिली महिलांना?
आम्ही महिलांना सायबर सुरक्षा आणि त्यापासून बचाव, तसेच डिजिटल मीडियाचा म्हणजे मोबाईल इंटरनेटचा जो वापर करताना आपण ज्या असुरक्षितपणे वापर करतो, ह्या गोष्टी महिलांना आम्ही सांगितलेल्या आहेत. त्यापैकी आपली गोपनीय माहिती आपण इंटरनेटद्वारे किंवा मोबाईलद्वारे, जसं की IFSC code, OTP हा कुठल्याही अनोळखी व्यक्तीला किंवा फोनवरती न देणे. नंतर स्ट्रॉंग असा पासवर्ड आपल्या इंटरनेट बँकिंगसाठी वापरणे. फोनपे, गुगल पे ह्याचा वापर करत असताना आपल्याला डेबिट आणि क्रेडिट ह्या गोष्टींची माहिती करून घेणे, की काही वेळेस आपल्याला पैसे आपल्या खात्यावर टाकले असा मेसेज येतो आणि समोरून कॉल केला जातो की तुमचे पैसे तुमच्या खात्यावर चुकून आमच्याकडून काही पैसे गेलेले आहेत, तर ते कृपया आम्ही आता अडचणीत असल्यामुळे आम्हाला ते पुन्हा पाठवा. तर ह्या गोष्टी मध्ये ते पैसे आपल्या मोबाईलमध्ये आलेत की आपल्या खात्यावर आलेत की नाही हे चेक न करता काही महिलांकडून, काही लोकांकडून ते पुन्हा त्या नंबरवरती पाठवले जातात आणि अशा प्रकारे एक तुमचं आर्थिक नुकसान होऊ शकतं. तर ह्यासाठी तुम्ही अशा कुठल्याही कॉलला किंवा मेसेजला रिप्लाय करू नका. अनोळखी लिंकवरती क्लिक करू नका. अनोळखी व्यक्तींशी कॉलवर कॉल घेऊ नका. जे नंबर तुमच्या ओळखीचे नाहीत अशा लोकांना तुमची वैयक्तिक माहिती सांगू नका. ह्या प्रकारच्या अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही सायबर क्राईम ह्या विषयामध्ये घेतलेल्या आहेत. त्यामध्ये अजूनही काही गोष्टी आहेत की कमी वेळात पैसे वाढवण्यासाठी तुम्हाला कॉल येतात किंवा मेसेज येतात आणि त्या गोष्टीलाही काही लोक बळी पडत आहेत. जसे की तुमचे पैसे दुप्पट करून देणे, त्याच्यासाठी कुठल्या तरी ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायला सांगितला जातो. त्या ॲपवरती तुमची सर्व माहिती, तुम्ही बँकेची माहिती आणि स्वतःची माहिती, मोबाईल नंबर, जन्मतारीख या सर्व माहिती त्याच्यामध्ये देता आणि ह्याच गोष्टीचा फायदा घेऊन तो सायबर गुन्हेगार तुमच्या बँकेमधनं पैसे, तुमच्या बँकेतले पैसे तुमचे काढून घेतले जातात आणि त्याला तुम्ही सायबर सायबर बळी पडतात क्राईमला.
बळी सर, तुम्ही मागाशी बोलले प्रोफाईलचा एक विषय म्हणजे फेसबुक प्रोफाईल, व्हॉट्सअप प्रोफाईल.
तर व्हॉट्सअप आणि फेसबुक प्रोफाईलला ज्या तुम्ही अशा आकर्षक फोटो वगैरे देऊन ठेवलेले असतात किंवा त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे तुम्ही तुमचे फोटो, व्हिडिओज अपलोड करून ठेवलेले असतात, तर हे व्हिडिओ जर तुमच्या ग्रुपमधून मध्ये असलेले जे सायबर गुन्हेगार आहेत त्यांच्या हातात पडले तर ते त्याचा गैरवापर करून आजच्या AIच्या टेक्नॉलॉजीमध्ये तुमच्या चेहऱ्याचा वापर करून दुसऱ्या व्यक्तीला चेहरा किंवा तुमचा आवाजही सेम कॉपी करून दिला जातो आणि त्याचा गैरवापर करून तुमच्या फ्रेंड लिस्टमध्ये किंवा तुमच्या कॉन्टॅक्ट लिस्टमधल्या लोकांना ते पाठवले जातात किंवा तुम्हाला ब्लॅकमेलिंग केले जाते की तुमच्या आमच्याकडं अशा अशा प्रकारचे व्हिडिओ किंवा फोटोग्राफ्स आहेत आणि ह्याच्या ब्लॅकमेलिंगला मग तरुण मुले मुली हे बळी पडत असतात. आणि
आता सर, जे ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, त्यांनी कशी सावधानगी बाळगली पाहिजे?
विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना मोबाईलचा वापर करताना तुम्ही अनोळखी व्यक्तीशी कुठल्याही पर्सनल गोष्टी न शेअर करणे किंवा तुमचा OTP कोणी मागत असेल, मोबाईलवर OTP आलेला कोणी मागत असेल तर न देणे आणि तुम्हाला खाजगी वायफाय जे तुम्हाला इंटरनेट फ्रीमध्ये भेटतं त्याला तुम्ही कनेक्ट न होणे किंवा त्याचा वापर करून तुम्ही आर्थिक व्यवहार न करणे. जसं की वायफाय कनेक्ट करून तुम्ही बँकेचे ट्रान्झॅक्शन करता तुमच्या, तर त्याच्यातनं तुमच्या बँकेला तुम्ही जे काही पासवर्ड ठेवलेला आहे हा सायबर गुन्हेगाराकडून मिळवला जातो. आणि
सर, आता जे रिटायर्ड कर्मचारी त्यांची देखील या ठिकाणी फसवणूक होत आहे, तर त्यांना तुम्ही काय सांगाल? कशा पद्धतीने फसवणूक होते आणि कसं फसवलं जातं?
विशेषतः रिटायर्ड कर्मचारी, बँक कर्मचारी किंवा सरकारी कर्मचारी असतील तर यांच्याकडं यांना ट्रॅप केलं जातं आणि त्या ट्रॅपमध्ये त्यांना आम्ही बँकेकडून तुम्ही आमचे लॉयल कस्टमर आहात म्हणून तुम्हाला कुठल्या तरी प्रकारच्या व्हॅकेशन ट्रिपवरती नेण्यासाठी प्रोत्साहित केलं जातं. तुमच्याबरोबर तुमच्या फॅमिलीला तुम्ही घेऊन इच्छिता का असं विचारलं जातं आणि त्यात तो व्यक्ती पुन्हा आपल्या एका मूडमध्ये त्यांना होकार देऊन आलेला OTP हा एक ट्रॅव्हल कंपनीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, हा तुम्ही आम्हाला पुन्हा सांगा आणि तो त्या आनंदाच्या ह्याच्यात देऊन टाकतो आणि त्याच्या बदली तुमच्या बँकेतून सर्वच्या सर्व अमाऊंट काढून घेतली जाते. तर अशा प्रकारचे जे कॉल येतात अशा कॉलला रिस्पॉन्स न करणे किंवा शहानिशा करणे की हा बँकेतूनच कॉल आला आहे किंवा बँक किंवा कुठल्याही प्रकारच्या संस्था अशा प्रकारच्या काही गोष्टी अरेंज करत नसते. तर हे एक आम्ही रिटायर्ड व्यक्तींसाठी सांगत आहोत. तसंच दाम दुप्पट पैसे करणे, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणे की शेअर मार्केट तुम्ही आमच्या थ्रू तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा आणि त्यावरती तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती तज्ज्ञांच्या याने पैसा दुप्पट करून कमी वेळामध्ये दिला जाईल. यासाठी तुमची कष्टाची कमाई लोक त्या व्यक्तींकडे देतात आणि नंतर त्या गुन्ह्याला गुन्हा घडतो की ते पैसे तुमचे घेऊन त्या लोकांनी डायरेक्टली त्यांचे फोन बंद करणे किंवा ते कोण आहेत ते पण आपण शहानिशा करत नाही इथे. तर ह्या गोष्टीसाठी आम्ही रिटायर्ड किंवा ज्या लोकांना ह्या आर्थिक बाबींना सामोरे जावं लागते त्यांना आम्ही मार्गदर्शन केलं.
सर, कुणाची जर फसवणूक झाली तर त्वरित काय केलं पाहिजे?
जर फसवणूक झाली तर आत्ताच आपण पाहत आहोत का आपला कॉलर टून जी आहे तुमची की तुम्ही कॉल केल्यानंतर तुम्हाला एक ऐकवले जाते की गृह मंत्रालयातर्फे 1930 ह्या नंबरवरती तुम्ही त्वरित संपर्क साधा, असा काही गुन्हा घडला असेल तर. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये सायबर सेल अवेलेबल आहेत, जसे की ओतूर पोलीस स्टेशनमध्ये पण तुम्हाला सायबर सेल अवेलेबल आहे, त्या ठिकाणी तुमची कंप्लेंट नोंदवू शकता. तसेच ऑनलाईन cybercrime.gov.in या वेबसाईटवर जाऊन तुमची कंप्लेंट तुम्ही नोंदवू शकता, ज्याने तुमचा कमीत कमी वेळामध्ये तुमचा विषय जो सायबर गुन्हा घडलेला आहे त्याबद्दल तुम्हाला रिलीफ किंवा न्याय मिळू शकतो.
सर, आपण जे ऑनलाईन बुकिंग करतो त्या संदर्भात तुम्ही बोलले मगाशी, त्याचे पॅकेज वगैरे आपण टाकून देतो आणि त्याचा कोणी त्याचं काय?
हो, जसे की तुम्ही ऑनलाईन ॲमेझॉन फ्लिपकार्टवरनं काही वस्तू मागवल्या आहात आणि त्याचे बॉक्स तुम्ही पुन्हा कचऱ्यामध्ये टाकता, तर त्याच्यावरती तुमचा ॲड्रेस, QR code, तुमचा मोबाईल नंबर आणि सर्व माहिती दिलेली असते. तर आज आता नवीन हे सायबर गुन्हेगार ह्या बॉक्सचा उपयोग करून त्याच्यावरती माहिती चोरी करून तुमच्याशी आर्थिक फसवणूक करू शकतात. तर जे काही बॉक्सवरती स्टिकर असेल ते तुम्ही काढून डिस्ट्रॉय करणे किंवा काढूनच मग ते टाकून देणे गरजेचे आहे किंवा स्क्रॅपमध्ये देणे गरजेचे आहे.